या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. गुजरात एटीएसनं 3 अतिरेकी पकडल्याची माहिती समोर येते. अतिरेक्यांकडून देशातील 3 शहरामध्ये रेकी करण्यात येत होती. अतिरेक्यांचा मोठा कट यामुळे उधळलाय. गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकानं देशात रिळच्या बियांपासून तयार केल्या जाणाऱ्या रिसिन नामक विषांच्या माध्यमातून भयंकर हल्ला करण्याचा कट हा रचला जात होता असा सांगितलं जात आहे आणि तो कट उधळण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये MBBS केलेल्या एका डॉक्टरसह तिघांना अटक करण्यात आली आहे. या माध्यमातून एक संशयित दहशतवादी सिंडिकेटचा पर्दाफाश झालेला आहे. नाशिक जिल्ह्यात 262 पदांकरता पोलीस भरती आयोजित करण्यात येते. कारागृहामध्ये शिपायांच्या स्वतंत्र 118 जागा आहेत. भरतीकरता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 15,000 पदांपेक्षा अधिक जागा रिक्त आहेत आणि त्यासाठीच या अनुषंगाने ही भरती प्रक्रिया आयोजित करण्यात येते. सांगलीच्या विट्यामध्ये स्फोट झाल्याची घटना समोर येते. या स्फोटामध्ये चौघांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती मिळते. यामध्ये मृतांमध्ये 2 पुरुष आणि एक महिला आणि एका लहान मुलीचा समावेश आहे असं म्हटलं जात आहे. इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये फ्रीजचा सिलेंडर जो आहे त्याचा हा स्फोट झाला आणि त्यामुळे चौघांचा यामध्ये होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे याची जी सगळी शहानिशा आहे ते सुद्धा पोलीस करतायत. सांगलीच्या विट्यामध्ये हा स्फोट झालेला आहे आणि यामध्ये दुर्दैवी चौघांचा मृत्यू झालेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली. शिरूर तालुक्यातील महिला त्यामुळे एक अनोखी शक्कल लढून आपलं संरक्षण करताना पाहायला मिळतात. शिरूर तालुक्यातील महिला गळ्यामध्ये खिळे असलेले पट्टे संरक्षणासाठी घालतायत. बिबट्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी महिलांवर गळ्यात पट्टे घालण्याची ही वेळ आली आहे. बिबट्यांचे हल्ले रोखण्यामध्ये प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप केला जातोय. सरकार आणि वन विभाग ग्रामस्थांना संरक्षण देण्यात अपयशी ठरताना दिसत आहे. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे बळीराजावर मोठ्या प्रमाणात हे संकट आहे, तिथल्या शेतकऱ्यावर संकट आहे, कारण शेतात कामाला जाणं गरजेचंच असतं आणि मग अशा वेळेस संरक्षणासाठी ही अनोखी शक्कल लढवण्यात आलेली आहे.
कुत्र्यामुळे ना आम्ही कुत्र्याचा आणि वाघाचा संघर्ष चालला होता. आमच्या समोर कुत्रं ओढलं होतं, त्यावेळेस आम्ही काठ्या वाजवत होतो, तर आम्हाला वाटलं कुत्रं नाहीच आता आमच्या हाताला यसच येत नाही, आम्ही कुत्रं वाचूच शकत नाही. काठी वाजवतोय वाजवतोय पण पायाला धरलेलं होतं त्यांनी. हे वाघाला असं संघर्ष नाही करता आला का बुवा मानाला पकडीन का हे करीन. हे खिळे असल्यामुळं आमच्या कुत्र्याच्या पट्टा असल्यामुळं कुत्रं आमचं वाचलंय. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय का आम्हालाही शेतकऱ्यांना गवत कापताना खुरपताना आम्हालाही सुद्धा पट्टा घालून असावा, असं काम करावं. आम्ही आता हे गवत कापायचंय ना म्हणून आम्ही असे पट्टे घालू शकतो, हे म्हणूनच काम करू शकतो. तसं आम्हाला शेतकऱ्यांना काम नाही करता येणार.
बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप करत काँग्रेस नेते पवन खेरा यांनी सांगितले की सीसीटीव्ही फुटेज आणि कचऱ्याच्या डब्यात व्हीव्हीपॅट स्लिप्स सापडल्या आहेत. याबद्दल प्रश्न त्यांनी उपस्थित केला जात आहे. निवडणूक आयोगाने या प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं म्हटलेलं आहे. समस्तीपूरच्या सराई रंजन विधानसभा मतदारसंघामध्ये कचऱ्याच्या डब्यात मोठ्या प्रमाणात व्हीव्हीपॅट स्लिप्स सापडल्या, त्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. समस्तीपूर जिल्हा प्रशासनानं या प्रकरणात काही अधिकाऱ्यांवर कारवाई केली, मात्र व्हीव्हीपॅट स्लिप्स कचऱ्याच्या डब्यात पोहोचण्याचं कारण उघड झालेलं नाही. काँग्रेसनं या मुद्द्यावरूनच निवडणूक आयोगावर जोरदार हल्ला चढवलाय. पवन खेरा यांनी कचऱ्याच्या डब्यात व्हीव्हीपॅट स्लिप सापडल्याचा उल्लेख बिहार निवडणुकीवर प्रभाव पाडण्यासारखा आहे आणि त्याचाच प्रयत्न केला जात असल्याचा आरोप सुद्धा केला जात आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.